मम्मी, मांजर बाहेर बसेल का?
मांजर इथे काय कुठं बसली माऊली?
कुठं बसली?
मोटरसायकलवर.
मोटरसायकल बसली.
ऐक ना माऊली, अरे तिकडे ते दोन कुत्रे आहे ना, त्यांना घाबरून आपल्या गाडीवर बसली.
काय? <laughs> हे उतरली म्या, बस गाडीवर या.
तिला म्हणा, तुला दूध प्यायचंय का?
दूध प्यायचं का तुला? आय.
मन्या.
मन्या.
ए मन्या.
मन्या, मन्या, पळू नको मन्या.
ए मन्या.
मन्या, मन्या, परत गाडीवर बसायचं का तुला? कुठे गेली? आवाज गेली.
दूध प्यायला मन्या चाल. कुठे गेली मन्या?
इकडे इकडं आली.
मन्या इकडे आहे.
मन्या.
मन्या गेली.
मन्या, मन्या, मन्या पळाली. मन्या पळाली. आता ही गाडी, आता गाडी. मम्मी, फडक दे आता.
कशाला माऊली?
ते गाडी पप्पा बसतील नाही ते.
पुसायची का?
हा.
अरे बापरे, जाऊ दे आता, आपण तिला धुवूनच काढणार आहे ना. मग पुसा.
बर.
मन्या इकडे गेला वाटतं.
मन्या इकडेच गेला ना.
हा.
इकडे मन्या, मन्या.
म्हणून घाबरून गेली, आता जाऊ दे.
मन्या तिकडे गेली.
हा, मी चहा बनवते हा.
हा, जाय चहा बनव. चल, येऊ का? काय?
ते म्हणे काय कसा उभा राहिला?
कुठं?
म्हणे इकडे.
कुठे?
तू बघ.
कुठे?
तू बघ, तू मान्या बघ.
ते बघ.
पाहिलं ना तो मान्या?
ते बघ.
गवती चहा तोडते.
मन्या.
माऊली.
काय?
आता चहा बनवायचा आहे आपल्याला ना. मग मस्त ताजा ताजा गवती चहा तोडून घेते आपल्याला चहा.
जाऊ का घरात?
हा.
जाऊ का?
हा, चाल.
चल चल आता.
माऊली.
हा.
तुला पेरू खायचे का? हे बघ किती पेरू लागले.
चल आता जाऊ का? तू तू फक्त मला पेरू तोडून ना, चालू घरात.
मोठे मोठे. हे बघ. बर, चला.
चल.
आपण थोड्या वेळाने तोडू हा.
हा, चल.